हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण भागवद्गीते जे आपली वाचून झाली त्याच्या पुढचा श्लोक वाचणार आहोत. चला मग सुरुवात करूया आपण. पहिल्या अध्यायामधला चौथा श्लोक वाचूया. आता तीन झालेत आपले. इथून अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुनसमा युधी युयुधानो विराटश्च द्रुपद द्रुपदश्च महारथः. अन्न म्हणजे येथे, शूरा म्हणजे शूरवीर, महाइशू म्हणजे महाइशू आसा म्हणजे महेश्वासा, हे तीन शब्दांनी शब्दांचा मिळून एक शब्द झाला. तर त्याचा अर्थ आहे महान धनुर्धर. भीम अर्जुन म्हणजे भीम आणि अर्जुन, समा म्हणजे समान, युधी म्हणजे युद्धामध्ये, युयुधान म्हणजे युयुधान, विराट म्हणजे विराट, च म्हणजे सुद्धा, द्रुपदा द्रुपद म्हणजे द्रुपदा द्रुपदच आणि च म्हणजे सुद्धा, महारथ म्हणजे महान योद्धा. आता याचा अर्थ बघूया. हे शब्दार्थ झाले, याचा आता अर्थ बघूया ह्या श्लोकाचा. येथे या सैन्यामध्येही भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेसुद्धा आहेत. तर आपलं झालेलंच आहे. दुर्योधन ह्यांच्याकडे द्रोणाचार्यांकडे जातो आणि सांगतो नाही का, ती हे कोण कोण आपल्यासमोर आहेत, द्रुपदचा पो पोरगा मुलगा द्रुपद पुत्र म्हणजे तो आहे वगैरे ते सांगतोच आहे. आणि आता त्याचबरोबर अजून कोण कोण आहेत ते पण सांगतो. तो घाबरलेला आहे आणि तो सांगतो आहे द्रोणाचार्यांना. तर काय, तर भीम आणि येथे म्हणजे ते युद्ध चालू आहे तेथे युद्धभूमीवर भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. भीम आणि अर्जुन यांच्यासारखे अजून योद्धे आहेत, शूर आणि महान. तसेच युयुधान युयुधान विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेसुद्धा आहेत.
तर तात्पर्य, द्रोणाचार्यांच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेनुसार धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता. तरी भय वाटण्यासारखे इतरही अनेक योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो. कारण हा जो धृष्टद्युम्न आहे त्याच्याविषयी त्याने या मागच्या म्हणजे अगोदरच्या श्लोकामध्ये त्याने सांगितलं आहे. पण तो एकच अडथळा नाही, तो एकच असता तर त्याला काही एवढं वाटलं नसतं. पण हे जे बाकीचे योद्धे आहेत ते पण चांगले हुशार आहेत असं, त्यामुळे त्याला तो घाबरतो आहे. मार्ग विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठ मोठे अडथळे म्हणून करतो त्यांचा उल्लेख, म्हणजे हे मोठे अडथळे आहेत असं. कारण त्यांच्यापैकी प्रत्येक जण भीम आणि अर्जुन यांच्या इतकाच शक्तिशाली आहे. जसे भीम आणि अर्जुन महान योद्धे आहेत, तसेच हे सगळे हे जे शूर योद्धे आहेत ते यांच्यासारखेच आहेत, भीम आणि अर्जुन यांच्यासारखेच. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती आणि म्हणून त्याने इतरांची तुलना त्यांच्याशी केली. भीम आणि अर्जुन कसे आहेत, किती हुशार आहेत ते ह्याला दुर्योधनाला माहिती होतं, पुरेपूर जाणीव होती, म्हणजे पूर्णपणे माहीत होतं त्याला ते कसे आहेत ते. आणि त्यांच्या इतकेच शक्तिशाली, त्यांच्यासारखेच युद्ध करणारे हे बाकीचे योद्धे आहेत. जरी पांडवसेना कमी असली, पांडवसेनांची सेना जरी कमी असली आणि कौरवांची सेना जास्ती असली तरी पांडवांच्या सेनेत हे योद्धे आहेत, ते चांगले आहेत, हुशार आहेत, शक्तिशाली आहेत. त्यामुळे तो घाबरला होता आणि तो मग द्रोणाचार्यांकडे जाऊन हे सांगतो आहे त्यांना. तर अशा प्रकारे आपला श्लोक झालेला आहे. आवडला असेल तर उद्याच्या पुढच्या व्हिडिओ पहा. बाय.